बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील वसीम सलीम या तरुणाच्या घरातून बुधवारी 41 तलवारी आणि इतर शस्त्रसाठा पोलिसांनी जप्त करून आरोपीला अटक केली होती. यानंतर पोलिसांनी आरोपीला पोलीस कोठडीमध्ये पोलिसी हिसका दाखवला असता आरोपी वसीम सलीम याने खामगाव शेगाव येथे तलवारींचा पुरवठा केल्याची बाब तपासात समोर आली. त्यावरून खामगाव शेगाव शहरातूनही जवळपास 40,000 रुपयांच्या 20 तलवारी जप्त करून अब्दुल इम्रान अब्दुल जलील, शेख इरफान, शेख भिकारी कुरेशी अशा 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
ही कारवाई आपण केलेली आहे. मागील 20 तारखेपासून कारवाई सुरू आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई केली होती. त्यामध्ये एका इसमाकडून आपण 41 तलवारी जप्त केलेल्या आहेत. त्यानंतर काल पण रात्री आपण संयुक्त कारवाई केलेली आहे खामगाव डिव्हिजनमध्ये. शिवाजीनगर पोलीस स्टेशन, खामगाव शहर आणि शेगाव शहर या तीन ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात एकूण 20 तलवारी आपण आणखी जप्त केलेल्या आहेत. एकूण 13 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.
जे आरोपी ताब्यात त्यांचा काय उद्देश आहे मागचा तलवारी वगैरे व्यापार वगैरे आहे?
नाही, हे उद्देश ते विक्री करण्यासाठी ते उद्देश त्यांचा दिसून येत आहे प्रायमा फेसी तरी आतापर्यंत तपासामध्ये आणि आणखी सखोल तपास त्यामध्ये सुरू आहे.
या आरोपींवर इतर काही गुन्हे दाखल आहेत का या आरोपींचे पकडले जातात?
अन त्याबाबत आपण तपास करतोय. अद्याप तरी कुठे अजून गुन्हा दाखल असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं नाही.
तर असं हे रॅकेट जे आहे हे जिल्हाभर असू शकते का? याच्यावर आपण तपास सुरू आहे का आपला?
येस, निश्चितच आपण विविध पथक केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय की इतर कुठे ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये असं काही सुरू आहे का, या बाबतीत आपला तपास सुरू आहे, चौकशी आपण करतोय.
त्या तलवारीचं कनेक्शन मुंबईपर्यंत आहे, मुंबईवरून आल्याची माहिती आहे?
नाही, ह्या मुंबईवरून नाही, या ॲक्च्युली एका रेल्वेने आलेल्या आहेत. अजमेरवरून निघाल्या होत्या, अजमेरवरून इकडे आलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, शहर में ये भी चर्चा चल रही है कि जैसे कि शादी ब्याह में भी लोग इसका इस्तेमाल कर लेते हैं, जैसे कोई रस्म होता है, एंगेजमेंट होता है, तो क्या वहाँ पर भी आपकी नजर है कि हाँ, क्योंकि इससे पहले कार्रवाई नहीं की गई, तो कई शादियों में या बिहार के अंदर जिस प्रकार से तलवारबाजी होती है, हाथ में रखी है, तो क्या उस प्रकार का भी एक प्रकार कहा जा सकता है?
देखिए, शादी ब्याह में जो यूज करते हैं या कुछ हम लोग शादी छोड़िए तो और कुछ पूजा वूजा में भी यूज होती है, कहीं ट्रेडिशनल वे में भी यूज होती है, तो वो भाग अलग है. लेकिन इस तरह से अगर कायदा व सुव्यवस्था के अनुषंग के हिसाब से हम देखेंगे और इस तरह से अगर तलवारें हमें मिलेगी तो हम निश्चित उसमें कायदेशीर कार्रवाई करेंगे.
तर आता समोर आगामी गणेशोत्सव आहे, आगामी गणेशोत्सव आहे, त्या पार्श्वभूमीवर विविध प्रकारचे सोशल मीडियावर मेसेज सुरू आहे, तर आपण नागरिकांना किंवा मंडळांना किंवा इतर सामाजिक घटकांना काय आवाहन करतात?
मी एवढंच आवाहन करेल की येणारे सण उत्सव हे सर्व शांततेत आपल्याला पार पाडायचे आहे. पोलीस प्रशासन सज्ज आहे, ते योग्य कायदेशीर कारवाई वेळेत करत आहे. जिथेही आम्हाला काही बातमी मिळत आहे, काही इनपुट्स येत आहेत, त्या इनपुट्स आणि बातम्यांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथे ते सापडेल त्या ठिकाणी सीज करून त्यामध्ये आरोपी अटक करून पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करतो.
साहेब, अटक केलेल्या आरोपींमध्ये ह्याच्या तलवारी ह्या त्यांच्याशी संलग्न आहे असं समोर आलेलं आहे. तर अधिक कुठे त्यांनी असं विक्री केलं काय, तपासात ते समोर आलं काय, कुठे कुठे त्यांनी आणि त्याची आवक कोणत्या प्रमाणात झाली आणि किती आणलेली आहे त्यांनी, अशी काही माहिती आहे?
आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहे. आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आणि त्यांचे इंट्रोगेशन आम्ही करतो आहे. जे काही माहिती आमच्या समोर येईल त्याप्रमाणे आम्ही पुढचा तपास करत आहोत. Thank you.
जिल्ह्याभरात युनिट कार्यरत आहे?
जी.
हे जे तलवारीचे युनिट आहे, जिल्ह्याभरात कार्यरत आहे?
नाही, अद्याप तरी जिल्हाभरात नाही आहे. पर्टिक्युलर एक ट्रेनचा त्यामध्ये सहभाग दिसून आलेला आहे. म्हणजे जी.
किती आरोप आहेत सर आता? आरोप किती अटक आहे सर?
आतापर्यंत 13 आरोपी आपण अटक केले.
सर, या आरोपीमध्ये विशिष्ट समाजाचे लोक आहे आणि सध्या आगामी उत्सव आहे, कशा प्रकारे पाहता आपण याच्यामुळे काही भूमिका?
काही नाही, या याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक आहेत. मी काही विशिष्ट समाजाचे लोक आहेत म्हणून बोललो. Thank you.
Shegaon येथून किती तलवारी जप्त झालेल्या आहेत?
शेगावमध्ये चार चार तलवारी जप्त केलेल्या आहेत आपण आणि एक दुसरा एक शार्प वेपन आहे, जांभिया चाकू, 5.